काल प्रथमच फलटण तालुक्यात एक दर्शन झालं. एक वर्षाने या फलटण तालुक्याने ज्याला मतं दिली आणि त्या फलटण तालुक्याच्या मतावरती जे खासदार तालुक्यातून निवडून आले ते खासदारांचं दर्शन एक वर्षाने या तालुक्याला झालं. म्हणजे ज्यांनी मतं दिली त्यांच्या लक्षात आलं की काय परिस्थिती असते. स्थानिक ज्या आपला नेता होता त्या नेत्याला आपण थोडंसं चुकीच्या सांगण्यावरून त्यांना चुकीचा प्रचार करून तालुक्यातल्या जनतेला चुकीच्या ठिकाणी नेण्याचं काम या तालुक्यातील नेत्यांनी केलं आणि त्याचे परिणाम आता आपण भोगतोय. एक वर्षाने त्यांचं दर्शन झालं आणि त्यांनी काल बाईट दिली फलटणच्या रेल्वे संदर्भात. तर फलटणच्या रेल्वे संदर्भात पूर्वी कधी ते पिंक बुकमध्ये त्याची नोंद झाली असेल. पिंक बुक हे दरवर्षी बंद होणारं बुक आहे. ते नुसतं मुद्दा उपस्थित करणं आणि ते बंद वर्षात तर तरतूद नाही झालं तर ते बंद होतं, त्याच्यावर परत कसलाही विचार होत नाही. आणि खरी मागणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झाली होती. त्याच्यावरती राज्य सरकारचे फंड देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून त्या फलटण पंढरपूर रेल्वेसाठी असतील, बारामती फलटण रेल्वेसाठी असतील, लोणंद फलटण आता आपण रेल्वे सुरू केली. हे जे रेल्वेचं जे श्रेय आहे, कामाचं श्रेय, ते फक्त माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच जातं, बाकी कुणालाही जाऊ शकत नाही. नीरा देवधरचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्यांनी आता एक वर्ष झालं ते लोकसभेमध्ये जातात, त्याच्यावरती कुठेही त्यांनी एक शब्द काढलेला नाही. रेल्वेच्या संदर्भातला शब्द कुठं फंडच्या संदर्भातला काढलेला नाही. आणि असं राज्य लोकसभेमध्ये त्यांनी मांडायला पाहिजे होत्या भूमिका आपल्या मतदारसंघाविषयी. अशी एकही मतदारसंघाविषयी भूमिका त्यांनी मांडलेली कुठं रेल्वे संदर्भातली आमच्या काय कुठं दर्शनी आलेली दिसत नाही. तेव्हा फुकटचं श्रेय कुणी घेऊ नये. जे काम आमच्या खासदारांनी केलंय, माजी खासदारांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं, त्याच्यावर कुणी त्याचं श्रेय कुणी कुठल्या खासदार साहेबांनी घेऊ नये. त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी जरूर घ्यावं, पण न केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी अजिबात घेऊ नये.
साहेब, कृष्णा विमत्सरीकरणाच्या बाबतीत पण काल खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस त्याबाबत आग्रही आहेत, त्या ह्याच्यावर सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्रित आलं पाहिजे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ते काम कृष्णा फ्लड डायव्हर्शन म्हणून आता ते सुरू झालेलं आहे. ते नाव पण बदललंय. ते पाण्यावरती आपण दादांनी त्याच्यावरती वेगवेगळ्या भूमिका घेऊन आपल्या तालुक्याला त्याचा फायदा कसा होईल, माळशिरस माढा मतदारसंघाला त्याचा पाण्याचा कसा फायदा होईल, ह्याच्यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी याच्यापूर्वी प्रचंड प्रयत्न करून ती योजना कशी सक्सेस होईल ह्याच्यासाठी सुद्धा चांगला प्रयत्न केला.